नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, आपण पाहिले असेल की अनेक जण त्यांच्या पायामध्ये काळा धागा बांधतात. यामागे नेमके कोणते कारण असावे? अनेक जण फॅशन म्हणून हा काळा धागा पायामध्ये, गळ्यामध्ये बांधतात, तर काही जण धार्मिक प्रवृत्तीने बांधत असतात. श्रोते हो, अशा प्रकारे काळा धागा बांधण्याचे कोणकोणते फायदे असतात, आपण हा धागा कोणत्या पायात बांधावा आणि स्त्रियांनी कोणत्या पायात बांधावा, हातात बांधावा, याच्यामागे काही वैज्ञानिक कारण आहे का, या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, वैज्ञानिकदृष्ट्या पाहिले तर आपले शरीर हे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे, ज्याला आपण पंचतत्व असेही म्हणतो. अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश या पंचतत्वापासून आपले शरीर बनलेले आहे. श्रोते हो, आपल्या शरीराला संचलित ऊर्जा पुरवण्याचे काम ही पाच महाभूते करत असतात. मात्र ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्याला नजर लावते, एखाद्या व्यक्तीची आपल्याला नजर लागते, त्यावेळी या पंचमहाभूतांपासून मिळणाऱ्या शक्तीला अडथळे निर्माण होतात आणि आपले आपण आजारी पडतो, आपले कामामध्ये अडथळे येऊ लागतात, यश प्राप्ती होत नाही, आपण खूप मेहनत करतो मात्र त्यात आपल्याला यश मिळत नाही, घरात पैशाची तंगी निर्माण होते. श्रोते हो, यासाठीच हा काळा धागा आपल्याला अत्यंत महत्त्वाची मदत करतो. श्रोते हो, जर तुम्ही गळ्यात काळा धागा बांधला तर त्यामध्ये तुमचे नजर लागण्यापासून संरक्षण होऊ शकते. गळ्यातील धाग्यामध्ये तुम्ही एखादं लॉकेट देखील लावू शकता, त्यामध्ये देवी देवताची तस्वीर देखील लावू शकता. श्रोते हो, प्राचीन काळापासून काळ्या रंगाचा उपयोग हा नजरेपासून वाचवण्यासाठी, दृष्ट लागणं न लागण्यासाठी होतो. आपण पाहिलेच असेल की लहान मुलांना <clears throat> कपाळावरती, गालावरती, पायावरती <clears throat> टीका लावला जातो आणि हाच टीका लहान मुलांचे, लहान बाळांचे वाईट नजरेपासून संरक्षण करतो. लहान मुलांना खूप लवकर नजर लागते आणि म्हणून त्यांना टिळा लावणे देखील फार गरजेचे असते. श्रोते हो, तुम्हाला जर वारंवार पोटदुखीचा त्रास असेल तर लक्षात घ्या की नाभी ज्यावेळेस सरकते त्यावेळेस अशी पोटदुखी निर्माण होते. जर तुम्ही दोन्ही पायांच्या अंगठ्यांना काळा धागा बांधला, काळा दोरा जर बांधला तर लक्षात घ्या तुमचा हा पोटदुखीचा त्रास नक्कीच कमी होतो. श्रोते हो, हा धागा कुणी बांधावा आणि कसा बांधावा? स्त्रियांनी किंवा मुलींनी त्यांच्या डाव्या पायामध्ये हा काळा धागा नक्की बांधावा. असे केल्याने त्यांची नजर लागण्यापासून संरक्षण होईलच, मात्र त्याबरोबर अनेक फायदेसुद्धा होतील. श्रोते हो, जर तुम्ही दिवसभर उभं राहून काम करत असाल तर तुमचे पाय नक्कीच दुखत असतील, तर या पायदुखीपासून तुम्हाला सुटका हवी असेल तर महिलांनी किंवा मुलींनी डाव्या पायामध्ये त्यांच्या डाव्या पायात हा काळा धागा बांधावा आणि पुरुषांसाठी उजव्या पायात काळा धागा बांधणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र असं मानले मानते की मंगळवारचा दिवस हा आपल्या पायामध्ये काळा धागा बांधण्यासाठी अत्यंत शुभ फलदायी मानला गेला आहे. त्याचे कारण असे आहे की मंगळवार हा दिवस माता लक्ष्मीचा दिवस आहे. श्रोते हो, धनाची देवता कुबेर आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद जर आपल्याला भेटला तर आपल्या जीवनात पैशाची, धनाची कमतरता कधी राहत नाही. आणि म्हणून आपण मंगळवारच्या दिवशी पुरुषांनी उजव्या पायात आणि महिलांनी डाव्या पायात हा काळा धागा बांधावा. त्यामुळे आपल्या घरात धनसंपत्तीत वाढ होते, पैसे येण्याचे नवनवीन मार्ग निर्माण होतात. यांना त्या कारणाने आपल्याकडे पैसा येऊ लागतो. श्रोते हो, अजून एक फायदा असा की ज्यांना साडेसाती आहे, शनिदोष निर्माण होतात, ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे अशा लोकांसाठी सुद्धा हा काळा धागा अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक शनिदोषापासून वाचवण्याचे काम काळा धागा हा करत असतो. श्रोते हो, अशा प्रकारे आपले नजर लागण्यापासून संरक्षण होते आणि आपले शरीर जे पंचमहाभूतांपासून बनलेले आहे त्याचे संचलन व्यवस्थित चालावे त्यासाठी प्रत्येकाने काळा धागा पायामध्ये किंवा गळ्यामध्ये नक्कीच धारण करावा. धन्यवाद.